दानियेल याचा 7वा अध्याय आणि 27वं वचन, की प्रभूने शेवट कधी होणार, काय असणार हेही आपल्याला सांगितलंय. Praise the Lord. पण इकडे दानियेल याचा 7वा अध्याय 27वं वचन काय सांगतं? राज्य प्रभुत्व संपूर्ण आकाशाखालील राज्यांचे वैभव. Praise the Lord. राज्य, ओके, देवाचं राज्य, प्रभुत्व म्हणजे लॉर्डशिप, लीडरशिप, अधिकार, ओके, प्रभुत्व आणि संपूर्ण आकाशाखालील राज्यांचे वैभव. याचा अर्थ या पृथ्वीवर वेगवेगळ्या गोष्टी आहेत, वेगवेगळे राज्य अजूनही काम करत आहेत. अमेरिकेमध्ये तिथले त्यांचं शासन आहे, युके मध्ये वेगळं शासन आहे, ऑस्ट्रेलियामध्ये वेगळं आहे, भारतात वेगळं आहे, अरब कंट्रीजमध्ये वेगळं आहे, इजिप्तमध्ये वेगळं आहे, यरुशलेममध्ये वेगळं आहे. सो प्रत्येक कंट्रीमध्ये एक वेगळं राज्य आहे, वेगळं शासन आहे, वेगळ्या अधिकाराने ते चालतात, वेगळं कॉन्स्टिट्यूशन आहे, त्यांचं संविधान वेगळं आहे, नियम वेगळे आहेत, त्यांचे कायदे कानून वेगळे आहेत. काहींकडे डेमोक्रेसी, लोकशाही आहे, काहींकडे अजूनही राजेशाही पद्धती चालू आहे. Praise the Lord. So ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण इथे देवाचं वचन काय सांगतं? राज्य, प्रभुत्व आणि संपूर्ण आकाशाखालील राज्यांचे वैभव. म्हणजे ह्या आकाशाखाली, ह्या पृथ्वीवर किंवा ह्या ज्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत जे देवाने घडवलं आहे, वेगवेगळे देश आहेत त्या पृथ्वीवर जे आहे, त्या सगळ्या वेगवेगळे किंगडम्स असतील, वेगवेगळे राज्य असतील, त्या सगळ्यांचं वैभव, त्या सगळ्यांचं ग्लोरी, त्या सगळ्यांचा महिमा, त्या सगळ्यांचं सामर्थ्य, त्या सगळ्या राज्यांची विपुलता, त्यांचं जे ऐश्वर आहे, हे सगळं ही परात्पर देवाची प्रजा, जे पवित्र जन यास देण्यात येतील. Praise the Lord. वचन काय सांगतं? परात्पर देवाची प्रजा कोण? त्याचे जे पवित्र जन आहे. Okay, then the kingdom and the dominion असं इंग्लिशमध्ये लिहिलंय, म्हणजे सर्व राज्ये आणि सर्व प्रभुत्व, याचा अर्थ सर्व सत्ता करण्याचा अधिकार. And the greatest of the kingdom, सगळे जे महानातले महान राज्य आहेत, महानातले महान किंगडम्स आहेत, and the greatness of the kingdoms under the heaven, या आकाशाखाली, shall be given to the people, the saints, किंवा इथे मराठीत लिहिले पवित्र लोक, okay, the saints of the most high. अशा लोकांना हे देण्यात येईल जे देवाचे लोक आहेत, परात्पर परमेश्वराची लोक आहेत आणि जे पवित्र जन आहेत. बरं, पवित्र जन कसं होत आहे तर मला कोणी सांगेल? पवित्र जन म्हणजे मी एका विशिष्ट रंगाचे कपडे घालून चाललं पाहिजे का? पवित्र जन होणं म्हणजे मी काही गोष्टी, अन्नपदार्थांचा त्याग केला पाहिजे का? पवित्र जन म्हणजे मी एका ठिकाणी जाऊन काही वेगळं जीवनशैली माझी ठेवली पाहिजे का? किंवा असं काही आहे का की माझं जीवन कम्प्लिटली मी सगळ्या संसारापासून, सगळ्या गोष्टींपासून संन्यास घेऊन देवासाठी मी एक माझं जीवन समर्पित करून चालणं का? Exactly what is the meaning of holy? पवित्र म्हणजे काय आहे? Praise the Lord, praise the Lord. ज्या प्रकारे जगातून आपण पवित्र जन म्हणून शिकलोय किंवा पवित्र राहणं शिकलोय, that is not according to the Bible. Okay, Bible नुसार पवित्रता म्हणजे वेगळी गोष्ट नाही. आपण स्वतःहून कधी पवित्र होऊ शकत नाही, कारण bible सांगतं आपली उत्तमातली उत्तम, बेस्टेस्ट ऑफ बेस्ट वर्क जे आहे ना, आपलं जे सगळ्यात चांगलं काम करतो ना, ते सुद्धा एका फाटक्या चुरगळलेल्या फाटलेल्या चिंधीप्रमाणे असं देवाचं वचन सांगतं. म्हणजे परंतु मी तुम्हाला सांगते, इकडे परमेश्वर काय म्हणत आहे माहितीये का, की ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना, देवाचे परात्पर देवाचे लोक, पवित्र जन यांना देण्यात येईल. इथे प्रभू त्याचं राज्य, ओके, ऑलरेडी परमेश्वर नवीन करारामध्ये आपल्याला ह्या गोष्टीची घोषणा करतोय. आणि दानियेलाने हे तेव्हा पाहिलं दृष्टांत, आणि then the greatness all the kingdoms under the heaven shall be given to the people of God, the saints of the Most High God. Hallelujah. म्हणजे सगळी महानता, सगळा गौरव, सगळी राज्य, सगळं अधिकार, सत्ता, प्रभुत्व हे सगळं, आणि ह्या आकाशाखाली, ह्या स्वर्गाखाली जे वेगवेगळे राज्य आहे त्यांचा महिमा, त्यांचं वैभव, त्यांचं गौरव हे कोणाला देण्यात येणार आहे? हे देवाच्या निवडलेल्या लोकांना, जे देवाचे पवित्र जन आहे त्यांना देण्यात येणार आहे. I cannot be holy unless and until the one who is holy is making me holy, who is residing inside of me. Okay, जोपर्यंत जो पवित्र आहे तो परमेश्वर माझ्यामध्ये येत नाही, त्याच्यासोबत मी चालत नाही, मी पवित्र बनू शकत नाही. मी माझ्या स्वतःच्या कृतीने पवित्र बनू शकत नाही. हा, मला एक चांगलं जीवन जगायचं आहे, मी चुकीच्या गोष्टी घेऊन नाही चालू शकत. मी नाही बोलू शकत की देवाने मला सगळं करून दिलं पाहिजे तर मला काहीच करायची गरज नाहीये. नो, परंतु मला काहीतरी मिळवायचंय म्हणून मी करत नाही. मी देवासोबत चालते तर मी पवित्र आहे. मी पवित्र व्हावी म्हणून मी कुठली पुण्याची कामं करत नाही. Even if I am praying for somebody, मी कोणासाठी मध्यस्थी करत आहे, मी कोणाला मदत करत आहे, मी कोणाला हेल्प, काही XYZ जी गरज आहे ती करते, मदत करते, किंवा मी असं काही चांगलं काम करते, अन्नदान करते, कपडे दान करते, किंवा कुठलंही जे जगामध्ये पुण्याची कामं, चांगली कामं, भलाईची कामं म्हणतात ती करते, तर मी पवित्र बनावी, माझं नाव मोठं व्हावं, मला तारण मिळावं म्हणून नाही करत. ऑलरेडी देवाने मला हे सगळं दिलंय. आता ज्या परमेश्वराची मी आहे त्याच्या नावाला ह्या गोष्टी शोभत नाही. आता माझी जी देवामध्ये योग्यता आहे, देवामध्ये माझं जे स्थान आहे, त्यामध्ये ह्या गोष्टींचा मला मोहच होत नाही. आता मी ऑलरेडी त्यातून बाहेर पडलीये. ज्या वेळेस विश्वासाने कृपेच्या द्वारे माझं तारण झालं, मी देवाला निवडलं, या सगळ्या घाणेरड्या गोष्टी, हे सगळे दुरात्मे, हे सगळे बॉन्डेजेस मला सोडून निघून गेले. मी त्यांना सोडलं नाही, ते न बोलावता माझ्यामध्ये आले होते आणि तसेच ते निघून गेले. Hallelujah, praise the Lord. पहा, ह्या जगामध्ये कोणालाही मुद्दामून वाईट वागायचं नसतं, कोणालाही मुद्दामून कोणाचा नाश करायचा नसतो, कोणाला त्रास द्यायचा नसतो, पण काही ना काही बॉन्डेजेस, काही ना काही चुकीची शिकवण, काहीतरी कोणीतरी इकडे ब्रेन मॅपिंग करतं, ब्रेन वॉश करतं, कोणी चुकीच्या गोष्टी शिकवतं, कोणी खूप स्वार्थी बनायला शिकवतं आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे हे सगळं असं घडत जातं. Praise the Lord. परंतु आपण विश्वासू लोक आता हे जाणून आपण सगळं कृत्य करतो की देवाने आपल्याला पवित्र केलंय, देवाने आपल्याला पाचारण केलंय, देवाने आपल्याला तारण दिलं आणि देवाने त्याच्या राज्याचा अधिकार दिला. आणि हेच दानियेलाने एवढे हजारो वर्षापूर्वी पाहिलं होतं. आणि दानियेल म्हणाला होता की राज्य, अधिकार, प्रभुत्व आणि सर्व आकाशाखालील सर्व राज्यांचं वैभव, त्यांची जी महानता आहे ती परमेश्वर आपल्याला देणार आहे. आणि we are that generation. आपण ते राज्य, आपण ती पिढी आहोत ज्यांनी ही कृपा पाहिली आहे, जे या कृपेमध्ये चालत आहेत. Praise the Lord. So we are so much privileged. I am telling you की प्रभूने असं इथून काढून त्याच्या प्रिय पुत्राच्या राज्यामध्ये आपल्याला ठेवलंय. Hallelujah. Praise the Lord. परमेश्वराने तो अधिकार दिलाय, परंतु तो अधिकार त्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण केव्हा चालतो? ज्यावेळेस आपल्याला ते समजतं. Hallelujah. Praise the Lord. आपण वाचूया मत्तय 24:14. Can you imagine? हे असं वाचणं खूप सोपं वाटतं. I'm telling you, just some time, take out some time, sit quickly आणि हे वचन वाचा की हा तर सर्व वेदनांचा प्रारंभ होय. आपल्याला वाटत असेल की this is the end, अजून किती, अजून किती, पण प्रभूने आधीच सांगितले. प्रभू म्हणतो ही तर सुरुवात आहे. सुरुवातीला जर नाही का ह्या इतक्या अशा भयानक गोष्टी आहेत तर विचार करा अजून पुढे काय असेल. सर्व वेदनांचा हा प्रारंभ होय, तेव्हा तुमचे पिता ते तुम्हास धरून देतील, तुम्हा जीवे मारतील, माझ्या नावामुळे सर्व राष्ट्र तुमचा द्वेष करतील. त्यावेळी खूप लोक अडखळतील. कोणती लोक? विश्वासू लोक. कोणती लोक? ज्यांनी येशूच्या नावाला स्वीकारले ती लोक अडखळतील, एकमेकांस धरून देतील. My God, have you ever thought? Hallelujah. म्हणजे एकमेकास, कोणती लोक? देवाची लोक, ज्यांनी नाही का देवावर विश्वास ठेवलाय, सुवार्ता स्वीकारली, ही लोक काय करतील? हा त्रास जेव्हा की हा सुरुवातीचा त्रास असणारे पाहतील, वेदना, प्रॉब्लेम्स, अडचणी, वेगवेगळ्या अडचणी, वेगवेगळ्या प्रकारचे चॅलेंजेस, वेगवेगळ्या प्रकारचे संकट, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा पाहतील त्यावेळेस काय करतील? खूप लोक अडखळतील. येशूच्या नावाने राष्ट्रीय द्वेष करतील, येशूच्या नावाने आपल्याला धरून देण्यात येईल, मारण्यात येईल. त्यावेळेस राष्ट्रीय द्वेष त्यावेळेस बहुतसे लोक अडखळतील आणि ते एकमेकास धरून देतील व एकमेकांचा द्वेष करतील. म्हणजे विश्वासूंमध्ये, चर्चमधल्या लोकांमध्ये, ख्रिस्ती लोकांमध्ये अशी फूट पडणार, त्या गोष्टी होणार. एकमेकांचा द्वेष करतील, एकमेकांमध्ये काय होईल, एकमेकांचा द्वेष करतील, एकमेकांना धरून देतील आणि खूप लोक अडखळतील आणि पुष्कळसे खोटे संदेश होतील आणि ते अनेकास फसवतील.
इतके सारे खोटे प्रॉफिट्स येणार, इतके सारे खोटे संदेश येणार, इतके सारे खोटे लीडर्स येणार, इतके सगळे येणार ना, आणि ते लोक बोलताना असं भारी भारी बोलणार, इतकं कन्व्हिन्सिंग रीतीने बोलणार की आपल्याला वाटणार वाव, हेच खरं प्रकटीकरण आहे, हेच व्यक्ती नाही का, म्हणजे हीच व्यक्ती देवापासून आहे, हेच असं आहे तसं. कारण ते बोलण्याचं चातुर्य घेऊन ते लोक येणार, त्यांच्याकडे तसं चातुर्य असणार. पहा प्रेषित पौल काय म्हणतो माहिती, की आम्ही सुवार्ता जी आहे ती देवाने जशी आम्हाला दिली तशी सांगावी, म्हणून आम्ही वाक चातुर्याने, आमच्या बुद्धीच्या चातुर्याने ती सांगितली नाही, तर आम्ही सुवार्ता ज्यावेळेस तुम्हाला तेव्हा गौरवी देवाच्या सामर्थ्याने सांगितली. हालेलुया. कारण देवाचं राज्य कशामध्ये? सामर्थ्यात आहे. तर आमचं बोलणं, आमचं सुवार्ता सांगणं नाही साधं नव्हतं. आम्ही त्या सामर्थ्याने, त्या देवाच्या महान अभिषेकाने सांगत होतो. आम्ही मानवी बुद्धीने, आमच्या टॅलेंटने, आमच्या कौशल्याने समोरच्या लोकांना चांगलं वाटावं म्हणून, समोरच्या लोकांना कंट्रोल करण्यासाठी म्हणून आम्ही आमच्या वाकचातुर्याने सुवार्ता सांगितली नाही. आणि हाच फरक असणार. Praise the Lord. So त्यावेळेस लोक काय करतील माहिती, खूप अधर्म वाढल्यामुळे पुष्कळांची प्रीती थंडावेल. प्रीती कमी झाली, एकमेकांबद्दल राग येणार, जलसी येणार. समजा असे दोघं तिघ जण आहेत हा, आणि त्यांच्यामध्ये काय झालंय, एकमेकांबद्दल प्रेम नाहीये, but out of knowledge they are serving. See, माणसं दोन प्रकारे सेवा करतात. एक तर नाही मी हे केलं पाहिजे, चांगले आणि वाईटाचं ज्ञान आहे म्हणून चांगलं निवडून घेतात, आणि काही लोक प्रेमापोटी करतात. म्हणजे कित्येक संसारामध्ये, कित्येक फॅमिलीजमध्ये तुम्हाला चित्र बघायला दिसेल की कित्येक वेळा त्या घरातल्या लोकांची इच्छा नसते एकमेकांशी बोलायची, एकमेकांसोबत वेळ घालविण्याची, परंतु माझी फॅमिली आहे, माझं कुटुंब आहे, माझीच लोक आहेत, मी असं करू नाही शकत, मी असं त्यांना सोडू नाही शकत, म्हणून त्या जबाबदारीच्या जाणीवेने, out of knowledge, out of what people will say, मी हे करू शकत नाही, म्हणून कित्येक वेळा लोक इतरांना मदत करतात किंवा ते घरामध्ये त्या गोष्टी चालू ठेवतात की बाहेरून पाहताना वाटतं वाव किती लव्हिंग फॅमिली, किती छान फॅमिली, पण ऍक्च्युली हृदयापासून ते कधीच एकमेकांच्या दूर गेलेले असतात. सो तसं पण आपल्याला नाही बनायचंय. सो चेक your self की तुम्ही म्हणताय देवाच्या राज्याचे आहात, तुम्ही म्हणताय तुम्ही येशूवर प्रेम करता, तुम्ही म्हणताय तुम्ही येशूची सेवा करायची, पण out of what, out of like मला स्वर्गात टिकून राहायचंय, माझं नाव देवाने काढू नाहीये, मला स्वर्गात चुकवायचं नाहीये, मला रॅप्चर मध्ये निघून जायचंय, out of this fear if you are serving then we won't be benefited. या भीतीने आपल्याला सेवा नाही करायची. दुसरी गोष्ट म्हणजे नाही वाईट आहे, म्हणजे बऱ्याच लोकांना चुकीच्या गोष्टी करण्याची इच्छा होते, त्यांना माहिती आहे, त्यांना पण वाटतं की इतरांसारखं मस्त पार्टी करावं, दारू प्यावी, मजा मारावी, फ्रेंड सोबत हँगआउट करावं, हे खावं ते खावं, पण त्यांना माहिती आहे हे करणं चांगलं नाहीये म्हणून ते करत नाही, which is good, which is good. परंतु ते का नाही करत आहे? कारण त्यांना माहिती आहे हे केलं नाही पाहिजे, पण हृदयामध्ये अभिलाषा आहे, ती इच्छा आहे, हे केले पाहिजे म्हणून. हे सगळं ना चांगल्या हेतूने नाही केलं जाते. Praise the Lord.
तर या सगळ्या गोष्टी कुठून येतात? कारण सैतानाने आपल्याला ना ह्या ज्या वेळेस तुम्ही एखादी गोष्ट देवाच्या वचनाने रूपांतरित होऊन करत नाही ना, then it becomes a religion. मग ते काय होतं माहिती? धार्मिक कृत्य होऊन जातात. चर्चमध्ये बोलायचं नाही, चर्चमध्ये हे करायचं नाही, चर्चमध्ये असंच बसून राहायचं, चर्चमध्ये असे कपडे घालायचे नाही, चर्चमध्ये असं आपण उभं राहू शकत नाही, असं आपलं बॉडी लँग्वेज नसली पाहिजे. So when you are conscious of the church but not of the God of the church, मग ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही चालणार. कारण जर तुम्ही त्या मंडळीविषयी, त्या चर्चविषयी तुम्ही जागरूक आहात, जाणीवेत चालत आहात, ते भय बाळगताय, परंतु ज्याचं चर्च आहे त्या परमेश्वराची जर नाहीये तर zero reward, zero reward, zero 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 reward. Praise the Lord. So ज्या चर्चमध्ये तुम्ही जाताय त्या चर्चच्या प्रभूचं भय बाळगायचंय, त्या चर्चच्या प्रभूचा आपल्याला आदर सन्मान करायचंय आणि त्या प्रभूला खुश करायचंय. सो देवाचं राज्य कसं आहे माहिती? जसा देव आहे तशी त्याची प्रजा आहे. हालेलुया. प्रभू काय म्हणाला? जसा मी आहे तसे तुम्ही या जगात आहात. हालेलुया. तसेच आहे तुम्ही. हे पूर्ण राज्य आहे ना, जे न दिसणारं राज्य, जे आत्मिक जग आहे, मग ते दुरात्म्यांचं असू दे, देवदूतांचं असू दे, कुठल्याही गोष्टी असू दे, हे आत्मिक जग तुम्हाला जसा तो आहे तसं ते पाहतात, पण आपल्याला ते दिसत नाही. का? कारण आपण दिसणाऱ्या गोष्टींवर विश्वास ठेवतो. Praise the Lord, praise the Lord. जगामध्ये लोक काय म्हणतात माहिती? जर दिसेल ना तर काम करू शकता, जर दिसतच नाहीये तर तुम्ही त्या गोष्टीमध्ये चालणार नाही. सो जर एखादी गोष्ट तुम्हाला दिसते, if it is visible then you can achieve it, then you can run behind it, then you can try to get it. जोपर्यंत एखादी गोष्ट दिसते तोपर्यंत तुम्ही त्या गोष्टीचा पाठलाग करू शकता, दिसतच नाही तर काय. पण हे जगाचं नॉलेज आहे, which is exactly opposite to the kingdom of God. कारण प्रभू म्हणतो नीतिमान विश्वासाने जगेल. आपण दृष्टीने नाही तर आपण विश्वासाने चालतो. म्हणजे मला दिसतंय म्हणून चालत नाही, कारण जे दिसतंय त्या गोष्टीच्या दृश्य स्वरूपात आहे त्यासाठी विश्वासाची गरज लागत नाही. विश्वास is always, faith is always invisible. अदृश्य, विश्वास हा नेहमी अदृश्य आहे. जे दिसतंय त्या गोष्टीसाठी विश्वासाची गरज लागत नाही. Praise the Lord. देवाच्या राज्याचे नियम जर घालून आपल्याला त्यानुसार जर चालायचंय ना, तर तुम्हाला तुमच्या मनाचं नवीनीकरण करावं लागणार, तुम्हाला तुमचं ब्रेन वॉश करावं लागणार, तुम्हाला तुमच्या मनाला नवीन नियम शिकवावे लागणार. आणि नवीन नियम शिकायच्या आधी जे इतके ह्या जगामधून, स्कूलमधून, कॉलेजेसमधून, फॅमिलीमधून, फ्रेंड्समधून, रिलेटिव्ह कडून, स्वतःच्या एक्सपिरियन्स कडून शिकले, ते सगळ्या गोष्टीचं नॉलेज असं काढून बाहेर टाकावं लागणार, त्याशिवाय नाही चालणार. Praise the Lord. देवाच्या राज्याची भाषा ही कम्प्लिटली वेगळी आहे आपल्या भाषेपेक्षा. देवाच्या राज्यामध्ये एखादी व्यक्ती मरण पावते तर मेले म्हणत नाही, ती झोपली असं म्हणतात. देवाच्या राज्यामध्ये एखाद्या व्यक्ती ज्यावेळेस सशक्त आहे, bible सांगतं की तेव्हाच तो सशक्त आहे.
जेव्हा एखादा व्यक्ती देवाच्या राज्यामध्ये गरीब आहे तर bible सांगते की त्याने म्हणावं आता मी धनवान आहे. हालेलुया. परमेश्वराच्या राज्यामध्ये सगळ्या गोष्टी त्याच्या हिशोबाने चालतात. देव कधीच नकारात्मक आणि अपयशाची भाषा बोलत नाही, कधीच नाही, कधी म्हणजे कधीच नाही. Hallelujah, praise the Lord. ज्यावेळेस प्रेषित पौल त्याच्या शरीरामध्ये काटा ठेवण्यात आला होता, त्यालाही त्रास देण्यासाठी एक दुरात्मा होता आणि तो म्हणत होता, प्रभू, तो म्हणतो मी 3 वेळा प्रभूला प्रार्थना केली की हा काटा माझ्या शरीरातून काढून टाक, माझ्यापासून दूर कर, म्हणजे जो दुरात्मा ज्या गोष्टी त्याला त्रास देत आहेत, जे वीकनेस त्याला छळते ते माझ्यापासून काढून टाक. पण प्रभू त्याला असं नाही म्हणत, ठीक आहे तुझी प्रार्थना ऐकली मी काढून टाकलं. No, what God answers him is की माझी कृपा तुला पुरेशी आहे. हालेलुया. माझी कृपा तुला पुरेशी आहे की ह्या सगळ्यामध्ये असताना सुद्धा तू त्यामध्ये चालणार, तू विश्वासाने चालणार, माझी कृपा पुरेशी आहे तुला यातून बाहेर काढण्यासाठी. So it is not what you are able or capable of doing, it is what God has done and deposited in your soul and spirit. Hallelujah. तुमच्या आत्म्यामध्ये काही गोष्टी डिपॉझिट केल्या, तुमच्या जीवामध्ये प्राणामध्ये काही केल्यात, परंतु प्रॉब्लेम असा आहे की आपला प्राण हा या जगिक गोष्टींना इतका ससेप्टेबल आहे, इतका या जगिक गोष्टींसाठी कमजोर आहे की सतत आपण हर्ट फिलिंग मध्ये चालतोय, सतत आपण निराशेमध्ये चालतोय, सतत आपण कुठल्या ना कुठल्या दुःखाला घेऊन चालतोय, सतत आपण चिंता काळजी करत चालतोय, सतत आपण हे नाही झालं तर काय होईल, ते नाही झालं तर काय होईल, हे वर्कआउट व्हायला पाहिजे, लॉर्ड प्लीज, लॉर्ड प्लीज, प्रभू हे होऊ दे, माझं हे काम होऊ दे. आपण सतत या बर्डन खाली जगतोय. This is not the kingdom of God. Hallelujah. हे देवाचं राज्य नाही. दानियल मध्ये 7:27 मध्ये प्रभू म्हणाला, देवाचे परात्पर, देवाचे पवित्र जन, त्याचे लोक, त्यांना सर्व राज्याचं वैभव, सर्व kingdom, सर्व अथॉरिटी ही त्यांना देण्यात येणार आहे. आणि इकडे देवाचं वचन काय म्हणतंय माहितीये का? सर्व राष्ट्रात साक्ष व्हावी म्हणून राज्याची ही सुवार्ता. हालेलुया. कुठली सुवार्ता? राज्याची सुवार्ता सर्व जगात गाजवतील तेव्हा शेवट होईल. सो सर्व जगामध्ये म्हणजे शेवट कधी होणार आहे हे पण प्रभू म्हणाले. देवाच्या राज्याची सुवार्ता की देवाने आपलं kingdom बदललंय, देवाने आपलं सिटिझनशिप बदललंय, देवाने आपला अधिकार बदललाय, देवाने आपलं कार्य करण्याची जागा बदलली आहे. ही सुवार्ता, राज्याची सुवार्ता म्हणजे आपण देवाचे पुत्र आहोत. देवाच्या राज्याची सुवार्ता सर्व राष्ट्रांमध्ये गाजवतील तेव्हा शेवट होईल असं दिले. सर्व राष्ट्रांमध्ये, प्रत्येक राष्ट्रांमध्ये याचा प्रचार केला पाहिजे. कशाचा? देवाच्या राज्याच्या सुवार्तेचा. हालेलुया. सो या 10 कुमारिकांचा दृष्टांत वाचा. या 10 कुमारिकांवरून परमेश्वर काही आपल्याला रेव्हलेशन दिला. I am telling you, या 10 कुमारी दाखवतात देवाची मंडळी, देवाचं चर्च, देवाची वधू. Praise the Lord. या दाहीच्या दाही कुमारिका आहेत. या दाहीच्या दाही वराला भेटण्यासाठी निघाल्या. दाही जणींनी स्वतःचे दिवे घेतले, तेल घेतले, सगळं घेतलंय. Praise the Lord. पण काहीतरी बदल तर करावा लागणार, काहीतरी डिफरन्स तर करावा लागणार, काहीतरी एक्स्ट्रा तर करावं लागणार. त्याशिवाय वराला भेटण्यासाठी ज्यावेळेस तो येईल आपण त्याला भेटण्यासाठी योग्य ठरणार नाही. Praise the Lord. So ते काय आहे ना, हे सगळं देवाच्या राज्यातून आपल्याला मिळतं. सो माइट बी तुम्ही खूप मोठी प्रार्थना करत असाल, तुमच्याद्वारे चिन्ह चमत्कार मोठे लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले असतील, तुम्ही कदाचित खूप अद्भुत गोष्टी करतही असाल, परंतु तरीही 50% of the church will be missing the rapture. 50% मंडळी, 50% चर्च, 50% ख्रिस्ती लोक हे स्वर्गारोहण गमावणार. हालेलुया. फक्त 50% लोक जाणार. Praise the Lord, praise the Lord. So it is not मला आज चर्चला जाऊन खूप बरं वाटलं, hallelujah, hallelujah, praise the Lord, आणि नुसतं बोलताय. No, it is how much you are changing, how much you are living the word of God, how much you are interceding, how much you are walking in hand, hand in hand with Lord. Hallelujah. Praise the Lord. King have a sovereign rulership. जो राजा आहे ना, त्याचं स्वतंत्र राज्य तो चालवतो, दुसऱ्या कोणाचा ऐकून दुसऱ्या कोणाच्या हाताखाली तो काम करत नाही. The king rules sovereignly. Hallelujah. आणि डॉमिनियनचा अर्थ आहे काय? टू रेन, टू रूल, सत्ता करणं, प्रभुत्व करणं, अधिकार गाजवणं. Hallelujah. So already we are kings, but we are ignorant kings. आपण सर्वजण जर वचनाचं स्टडी केलं तर आपण कोण आहोत? आपण राजे लोक आहोत. हालेलुया. जर आपण वचनाचा अभ्यास करत आहोत तर तुम्हाला कळेल, already we are kings, but we are lost kings, we are slave kings, we are unwise, we are not wise, we are foolish kings. Why you know? कारण देवाने एवढं सगळं दिलंय, परंतु आपण छोट्या गोष्टींवर सेटल होतोय, छोट्या गोष्टींची अपेक्षा करतोय, छोटे छोटे प्रॉब्लेम्स मध्ये अडकून राहतोय, म्हणून आपल्याला देवाचा बिगर प्लॅन दिसत नाहीये. Praise the Lord. So कसा दिसणार? काल आपण पाहिलं की कसं गिदोन जो स्वतः घाबरतोय, ज्याला माहितीये की 300 लोक घेऊन तो कुठलाच युद्ध, तो साधं इंटरस्टेट नाही का युद्ध लढू शकत नाही, ते तर वेगवेगळ्या राष्ट्रांवर हल्ला करायचा आहे. परंतु ज्यावेळेस त्याला समजते की परमेश्वर जेव्हा बोलतो, whenever God says he means it. Hallelujah. तो जे बोलतो ते करण्यासाठी तो सामर्थी आहे. आणि जेव्हा ह्या गोष्टी आपल्याला समजतात, तो जे बोललाय ते आपण सगळं करू शकतो आणि आपल्याला तो अधिकार त्याने दिलाय, ते आशीर्वाद आपल्याला दिले, त्याची कल्याण आणि दया ही आपल्या भोवती सदैव चालतात, आपला नाश होत नाही. हे जेव्हा समजणार त्यावेळेस आपल्याला कळणार की आपण देवाच्या राज्यात चालतोय. So Jesus did not come to destroy the law but to enforce it, to fulfil the law. Hallelujah. येशू ख्रिस्त आपला नाश या नियम देण्याद्वारे करण्यासाठी आला नाहीये. येशू ख्रिस्त आला आहे आपल्याला नवीन जीवन देण्यासाठी, आपल्याला नवीन अधिकार देण्यासाठी, नवीन कृपा देण्यासाठी. हालेलुया. त्याचं राज्य देण्यामागे काहीतरी आहे. सो प्रभू येशू ख्रिस्ताने काय केलंय? देवाने, Jesus, I am telling you, Jesus did not come to destroy the law. Never think, never think की येशू नियमशास्त्र बंद करण्यासाठी, नियमशास्त्र सगळं नाश करण्यासाठी आलाय. No, but he came to enforce it. येशू कशासाठी आला? ते नियम पूर्ण करण्यासाठी, नियमशास्त्र कम्प्लिटली पूर्ण फॉलो करण्यासाठी आला आणि त्याने ते पूर्ण केलं. मनुष्यामधून रक्तमासाच्या शरीरामध्ये एक प्रतिनिधित्व करणारा उठला, म्हणून आपण आज मुक्त झालो आहोत. आज आपण जे करत आहोत त्यामुळे नाही, तर देवाने जे केले त्या गोष्टीमुळे आपण मुक्त झालो आहोत. So let me again and again encourage you, let me challenge you, let me kindle that faith in you that you have to learn and you have to move. You cannot sit quiet. You cannot sit. You cannot. Hallelujah. Praise the Lord. समजा तुम्ही आज उठले आणि प्रार्थना करायला बसले, प्रार्थना करता करता परत झोप लागली, नो प्रॉब्लेम, गिल्ट मानू नका, परत उठा. तुम्ही प्रार्थना करणं हा आपल्या राज्याचा नियम आहे. आपल्या देवासोबत वेळ घालवणं ही जीवनशैली आहे. Praise the Lord. Even if you are failing tomorrow, try again after 2 days, try again. I am telling you, फक्त तुम्हाला ते बॅरियर तोडेपर्यंत संघर्ष करायचा आहे. जोपर्यंत तुम्ही प्रेस करत राहणार, जोपर्यंत तुम्ही ठरवणार मी हे करणारच करणार, आणि तोपर्यंत तुम्ही ज्यावेळेस संघर्ष करणार या अपोजिट फोर्सेसचा, जे आपल्याला खाली पडते, जे आपल्याला नाही it's okay, चालतंय, काय नाही होत, देवाला सगळं माहिती आहे, देव समजतो. ओके आणि कॅज्युअल ॲटिट्यूड जेव्हा जाणार ना, त्यावेळेस आपण परमेश्वराच्या महिमेमध्ये चालणार. Hallelujah. So kingdom of God is precious. The kingdom of God is in you. The kingdom of God is what God has given us and the blessed us with. की आपण राज्यामध्ये काम करतो. बट how असं नाही की काहीतरी गोष्टी जे ट्रेडिशनली फॉलो होत आल्या ते करण्याद्वारे नाही. देव जे बोललाय त्यानुसार आपले विचार बदलण्याने, त्यानुसार आपली भाषा बदलण्याने, त्यानुसार आपली वागणूक बदलण्याने आपण या सगळ्या गोष्टी त्या राज्याचे लोक बनतो, राज्याचे पुत्र बनतो. देवाने निवडलेले राजेपणामध्ये आपण चालू शकतो. Praise the Lord.